या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य? बघा, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे भारतामधलं बघा पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे बघा पहिलं राज्य म्हणजेच महाराष्ट्र देशामधल्या या ठिकाणी पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, महाराष्ट्राचे बघा राज्य फुलपाखरू खालीलपैकी कोणतं? महाराष्ट्र राज्याचं राज्य फुलपाखरू खालीलपैकी कोणतं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, ब्लू मॉर्मॉन हे महाराष्ट्र राज्याचं या ठिकाणी राज्य फुलपाखरू आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री खालीलपैकी कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे सध्याच्या या ठिकाणी आपल्याकडे गृहमंत्री आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधून जात नाही? बघा, समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधून जात नाही? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील. या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 3 बघा, अकोला या जिल्ह्यामधून विद्यार्थी मित्रांनो समृद्धी महामार्ग हा जात नाही. प्रश्न क्रमांक 5 बघा, भिल्लार हे गाव खालीलपैकी कशाचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे? बघा, भिल्लार हे गाव खालीलपैकी कशाचं गाव म्हणून ते प्रसिद्ध आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, भिल्लार हे गाव विद्यार्थी मित्रांनो पुस्तकाचे गाव म्हणून या ठिकाणी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, बारसू रिफायनरी हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रस्तावित आहे? बघा, बारसू रिफायनरी हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रस्तावित असलेला तो प्रकल्प आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, बारसू रिफायनरी हा प्रकल्प सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधला तो या ठिकाणी प्रस्तावित प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, खालीलपैकी कोणत्या शस्त्राला महाराष्ट्र राज्याने राज्यशस्त्र म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे? महाराष्ट्र शासनाने बघा खालीलपैकी कोणत्या शस्त्राला विद्यार्थी मित्रांनो राज्यशस्त्र म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, दांडपटा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या शस्त्राला महाराष्ट्र शासनाने राज्यशस्त्र म्हणून या ठिकाणी घोषित केलेला आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडले? बघा, 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडले? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, आळमनेर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन या ठिकाणी पार पडलेला आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, इस्रो या संस्थेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? बघा, इस्रोचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी इस्रो या संस्थेचं मुख्यालय?
बघा, इस्रोचं मुख्यालय विद्यार्थी मित्रांनो बेंगलोर या शहरामध्ये विद्यार्थी मित्रांनो इस्रो यांचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, भारतीय लष्करामध्ये बघा सामील झालेले चिनूक हे खालीलपैकी काय आहे? भारतीय लष्करामध्ये बघा सामील झालेले चिनूक हे खालीलपैकी काय आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो, चिनूक हे हेलिकॉप्टर्स या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 11 बघा, प्रलय हे क्षेपणास्त्र खालीलपैकी कोणत्या संस्थेने विकसित केलेलं आहे? बघा, प्रलय हे क्षेपणास्त्र खालीलपैकी कोणत्या संस्थेने विकसित केलेलं क्षेपणास्त्र आहे? बघा, प्रलय हे क्षेपणास्त्र. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील. प्रलय हे क्षेपणास्त्र विद्यार्थी मित्रांनो DRDO या संस्थेने विकसित केलेले या ठिकाणी क्षेपणास्त्र आहे. प्रश्न क्रमांक 12 बघा, बंगालच्या खाडीमध्ये आलेल्या चक्रीवादळाचं नाव खालीलपैकी काय होते? बघा, बंगालच्या चक्रीवादळामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो बंगालच्या खाडीमध्ये बघा यावर्षी आलेल्या चक्रीवादळाचं नाव खालीलपैकी काय होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 बघा रेमेल चक्रीवादळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये नोबेल पुरस्कार दिला जात नाही? बघा, खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये नोबेल पुरस्कार या ठिकाणी दिला जात नाही? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, गणित या क्षेत्रामध्ये विद्यार्थी मित्रांनो नोबेल पुरस्कार या ठिकाणी दिला जात नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई शहराच्या उत्तरेला खालीलपैकी कोणती खाडी आहे? बघा, मुंबई शहराच्या उत्तरेला खालीलपैकी कोणती खाडी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, मुंबई शहराच्या उत्तरेला विद्यार्थी मित्रांनो वसईची खाडी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तारापूर हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, तारापूर हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, तारापूर हा अणुविद्युत प्रकल्प पालघर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, मुंबई शेअर बाजाराची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, मुंबई शेअर बाजाराची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, प्रेमचंद रायचंद यांनी मुंबई शेअर बाजाराची स्थापना ही केलेली आहे. बघा, प्रश्न क्रमांक 17 बघा, आंतरराष्ट्रीय लोकसंख्या अध्ययन संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय लोकसंख्या अध्ययन संस्था ही मुंबई या शहरामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नवी मुंबई महानगरपालिकेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा, नवी मुंबई महानगरपालिकेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, नवी मुंबई बघा महानगरपालिकेचं मुख्यालय वाशी या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र असणारा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा? महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात कमी बघा वनक्षेत्र असणारा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे?
बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील लातूर या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वात कमी या ठिकाणी वन क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये बघा सर्वात जास्त लांबीचा सागर सेतू खालीलपैकी कोणता आहे? भारतामध्ये बघा सर्वात जास्त लांबीचा बघा सागर सेतू खालीलपैकी कोणता सेतू आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील अटल सेतू. विद्यार्थी मित्रांनो, हा बघा सागर सेतू बघा या ठिकाणी सर्वात या ठिकाणी लांबीचा या ठिकाणी सागर सेतू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र खालीलपैकी कोणतं बघा जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र खालीलपैकी कोणतं क्षेपणास्त्र आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील जमिनीवरून बघा जमिनीवर मारा करणारे अग्निक्षेपणास्त्र या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंद्रयान 3 ज्या जागी उतरले त्या ठिकाणाला खालीलपैकी कोणते नाव देण्यात आले? बघा, चंद्रयान 3 ज्या ठिकाणी उतरले त्या ठिकाणाला खालीलपैकी कोणते नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे? चंद्रयान 3 ज्या ठिकाणी उतरले त्या ठिकाणाला पुढीलपैकी कोणते नाव देण्यात आले होते? बघा, शिवशक्ती पॉईंट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी बघा कोणते विमान हे भारतामध्ये तयार करण्यात येते? बघा, खालीलपैकी कोणते विमान विद्यार्थी मित्रांनो भारतामध्ये तयार करण्यात येते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील बघा तेजस विमान विद्यार्थी मित्रांनो भारतामध्ये हे तयार करण्यात येते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, श्वेत क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, श्वेत क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? श्वेत क्रांतीचे जनक बघा डॉक्टर वर्गीस कुरियन यांना विद्यार्थी मित्रांनो श्वेत क्रांती जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गटामध्ये न बसणारा शब्द खालीलपैकी कोणत्या? बघा, गटामध्ये बघा न बसणारा शब्द खालीलपैकी कोणता शब्द आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.